कधी कधी असं वाटतं ना, आपण सगळं करतोय, मेहनत करतोय, संयम ठेवतोय, स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करतोय, पण तरीही आयुष्यात काहीच बदलत नाही. तेच प्रश्न, तेच दुःख, तेच अपयश आणि मनात एकच प्रश्न, मी इतके प्रयत्न करतोय तरी काही का बदलत नाही? जर आज तुम्हालाही असंच वाटत असेल तर थांबा, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. कारण कधी कधी समस्या प्रयत्नांच्या कमतरतेत नसते, तर प्रयत्न करण्याच्या पद्धतीत असते. नंबर एक, सगळ्यात आधी एक सत्य स्वीकारा. हे ऐकायला जरा कठीण वाटतं, पण ते स्वीकारणं खूप गरजेचं आहे की फक्त मेहनत करून उपयोग होत नाही, ती मेहनत योग्य दिशेने लावलेली असावी लागते. कारण चुकीच्या रस्त्यावरती कितीही वेगाने चाललो तरी आपण हव्या त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. अनेकदा आपण खूप धावपळ करतो, स्वतःला थकवतो आणि शेवटी म्हणतो की मी खूप प्रयत्न केले, पण मनापासून विचार केला तर लक्षात येतं की आपण बरोबर गोष्टींसाठी बरोबर पद्धतीने प्रयत्न केले नाहीत. म्हणून बदल हवा असेल तर मेहनतीबरोबरच विचार, दिशा आणि निर्णयही योग्य असणं तितकंच महत्त्वाचं असतं. नंबर दोन, प्रयत्न करताना तुम्ही लगेच परिणामांची अपेक्षा तर करत नाही ना? आजच्या घाईच्या जगात आपल्याला सगळं लगेच हवं असतं. आज मेहनत केली की आजच यश मिळालं पाहिजे अशी अपेक्षा आपण ठेवतो, पण आयुष्य अशा पद्धतीने चालत नाही. जसं बी पेरल्यानंतर लगेच झाड उगवत नाही, आधी त्याची मुळं जमिनीत खोलवर जातात, ती मुळं आपल्याला दिसत नाहीत, पण पुढे झाड मजबूत उभं राहण्यासाठी तीच सगळ्यात जास्त महत्वाची असतात. तसंच आपल्या आयुष्यातले अनेक प्रयत्न बाहेरून दिसत नसले तरी ते वाया जात नाहीत, ते आपल्याला आतून घडवत असतात. जर आपण अधीर झालो, लगेच परिणाम न दिसल्यामुळे थांबलो तर खरं नुकसान तिथेच होतं. कारण वेळेआधी थांबणं म्हणजे स्वतःच्या प्रगतीला मध्येच तोडणं असतं. नंबर तीन, मेहनत चुकीच्या ठिकाणी तर खर्च होत नाही ना? प्रयत्न करताना आपण अनेकदा चुकीच्या गोष्टी बदलायला लागतो. परिस्थिती बदलावी, समोरची माणसं बदलावी, नशीब बदलावं अशी अपेक्षा ठेवतो, पण स्वतःकडे पाहायला विसरतो. खरं सत्य हेच आहे की लोक आपल्या इच्छेनुसार बदलत नाहीत आणि परिस्थितीही लगेच हातात येत नाही, पण स्वतःला बदलणं मात्र आपल्या हातात असतं. जोपर्यंत आपण आपल्या सवयी, विचार करण्याची पद्धत आणि परिस्थितीला दिलेली प्रतिक्रिया बदलत नाही तोपर्यंत बाहेरचं जग तसंच राहतं. बदलाची सुरुवात बाहेरून नाही तर आतून होते. जेव्हा आपण स्वतःला घडवायला सुरुवात करतो तेव्हाच हळूहळू आयुष्याची दिशा बदलायला लागते.
नंबर चार, काम खूप असतं पण नियोजन आणि शिस्त कमी असते. कधी कधी आपण दिवसभर खूप काम करतो, सतत धावपळीत असतो, जबाबदाऱ्या निभावत असतो आणि त्यामुळे स्वतःला खूप बिझी समजतो. पण व्यस्त असणं म्हणजेच प्रग प्रगती होत आहे असं नाही. अनेकदा आपण फक्त कामात अडकलेलो असतो, पण ठराविक उद्दिष्टाकडे शिस्तबद्ध पद्धतीने जात नसतो. अशा वेळी दिवस संपतो, थकवा येतो, पण आयुष्यात बदल दिसत नाही. खरा प्रश्न हा आहे की आपण जे करत आहोत ते आपल्याला पुढे नेत आहे का, की फक्त वेळ घालवण्यासाठी चाललेला आहे? जर दररोज थोडंसं का होईना पण एकाच दिशेने ठरवलेल्या उद्दिष्टासाठी सातत्याने प्रयत्न होत नसतील तर वर्षानुवर्ष मेहनत करूनही परिणाम शून्यच राहतात. नंबर पाच, योग्य लोक आणि योग्य वातावरण खूप महत्वाचं असतं. योग्य लोक आणि सकारात्मक वातावरण याचा आपल्या आयुष्यावरती खूप मोठा परिणाम होत असतो. तुम्ही कितीही प्रयत्न करत असलात तरी जर आजूबाजूचे लोक सतत नकारात्मक बोलत असतील, हे शक्य नाही, तुझ्याकडून होणारच नाही, वेळ वाया घालवू नकोस, तर हळूहळू तुमचा आत्मविश्वास कमी होतो आणि ऊर्जा संपत जाते. अशा वेळी अपयश येतं ते नेहमी तुमच्या क्षमतेमुळेच असं नाही. अनेकदा चुकीचं वातावरण तुमची प्रगती थांबवतो. नकारात्मक लोक तुमचं मन कमकुवत करतात आणि प्रयत्नांवरती पाणी फिरवत राहतात. म्हणून यशासाठी फक्त मेहनत नाही तर तुमच्या भोवतालचे वातावरणही पोषक असणं तितकंच महत्वाचं असतं. योग्य लोक तुमच्यावरती विश्वास ठेवतात, प्रोत्साहन देतात आणि तुम्हाला जाण्याची ताकद देतात. नंबर सहा, योग्य संधी येईपर्यंत वाट पाहावी लागते. कधी कधी आयुष्यात जे आपण हवं असतो ते लगेच मिळत नाही आणि त्यासाठी आपणच दोष धरतो. आपण प्रत्येक गोष्टीसाठी तयार आहोत असं वाटतं, पण प्रत्यक्षात वेळ अजून तयार नसतो. हे समजून घेणं अवघड असतं, कारण आपली आतुरता आणि अपेक्षा खूप जास्त असतात. पण लक्षात ठेवा, उशीर म्हणजे नकार नाही. कधी कधी जीवन आपल्याला थांबायला सांगतं, अजून शिकायला सांगतं, अधिक तयारी करायला सांगतं. प्रत्येक गोष्ट योग्य वेळेवर येते आणि थोडा उशीर आपल्याला अधिक सक्षम बनवतो. त्यामुळे अधीर होऊन हताश होऊ नका, तर धैर्य ठेवा आणि योग्य क्षणासाठी स्वतःला तयार करत राहा. कारण योग्य वेळ आली की तुमचे प्रयत्न फळ देतील आणि तुम्ही अपेक्षित यश गाठाल. मंडळी, जर आज जर आज तुम्ही थकलेले असाल, हताश असाल आणि मनात प्रश्न असेल की प्रयत्न करूनही काहीच बदल नाहीये, तर स्वतःला विचार करा, मी खरंच योग्य दिशेने, योग्य पद्धतीने आणि योग्य मनस्थितीत प्रयत्न करत आहे का? स्वतःला दोष देऊ नका, पण स्वतःला फसवूही नका. बदल हा एका रात्री होत नाही, पण एका ठराविक निर्णयाने सुरू होतो. आजच ठरवा, मी थांबणार नाही, पण मी शहाणपणाने पुढे जाईल. कारण जे लोक शेवटपर्यंत टिकतात तेच खऱ्या अर्थाने बदल पाहतात. योग्य प्रयत्न, संयम आणि सातत्य हाच यशाचा पाया आहे. धन्यवाद.